तुम्हाला माहिती आहे का की व्हॉट्सअप पुरावा कोर्टामध्ये ग्राह्य धरला जातो का? तुमच्या इव्हन क्रिमिनल केसेस ज्या घडतात त्यासुद्धा तुमच्याकडे असलेल्या व्हॉट्सअप चॅटवर घडतात. जसं की काही इलिगल अफेअर्स असेल, इलिगल चॅटिंग असेल, विमा ट्रान्झॅक्शन असेल, पैशाचे ट्रान्झॅक्शन असेल, ह्या सर्व गोष्टी काही आता व्हॉट्सअपवर घडत आहेत. पण हा पुरावा मान्य होतो का? आजकाल सगळे काही व्हॉट्सअपवर चालू आहे. जसे की तुमचा विमा, तुमची पॉलिसी, जसे की तुमच्याकडे काही असलेले पुरावे, तुमचे बँकिंग किंवा अदर ट्रान्झॅक्शन, हे सर्व गोष्टी आता व्हॉट्सअपवर चालू आहे. पाहणार आहोत एक केस स्टडी जी होती व्हॉट्सअप चॅटमध्ये आणि त्याच्या आधारे आम्ही कोल्हापूर कोर्टामध्ये केस दिली होती आणि त्याचा रिपोर्ट बनवून दिला होता. तर आज आपण पाहणार आहोत व्हॉट्सअप चॅटवरील एक केस स्टडी. नमस्कार, मी Ashish Deepak Desai, founder and director of Drushti Forensic Lab. तर आजचा आपला विषय आहे तो म्हणजे एक केस स्टडी. केसची पार्श्वभूमी काय होती? तर केसची पार्श्वभूमी अशी होती की दोन व्यक्तीमधील संभाषण होते. एका व्यक्तींनी म्हणजे ए एक व्यक्तींनी बी व्यक्तीला त्यांनी केलेल्या कामाचे पूर्णपणे ट्रान्झॅक्शन डिटेल्स पाठवलेले होते. ते एक्सेल शीट होत्या, काही JPG files होत्या व काही लोकेशनसुद्धा होतं की ज्या लोकेशनवर त्यांनी काम केलेलं आहे. मग अशी वेगवेगळी त्यांना पुरावे त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवली होती. पण पुढची पार्टी ती गोष्ट मान्य करतच नव्हती की हे आमचं चॅटिंग आहे आणि हे तुम्ही स्वतःहून तयार केलेलं आहे, असं त्यांचा युक्तिवाद होता. आमच्याकडे मग ती व्यक्ती व्हॉट्सअप चॅट घेऊन तपासायला आलेली होती. तर मग फॉरेन्सिक एक्झामिनेशन याच्यामध्ये काय केलं जातं? हा पुरावा कोर्टामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट कसे देतात? तर याच्यामध्ये सुरुवातीला तुमच्या व्हॉट्सअप चॅटची पूर्णपणे क्लोन फाईल केली जाते. त्यानंतर ते व्हॉट्सअप चॅटचं ड्युरेशन किती आहे, व्हॉट्सअप चॅट कुणाच्यामध्ये आहे, व्हॉट्सअप चॅटमधील मोबाईल नंबर्स का आहेत, तसेच तुमच्या दोघांच्यामधील काय कन्व्हर्शन झालेलं आहे, या सर्व गोष्टींचा पहिला अभ्यास केला जातो. ह्याला प्रायमरी एक्झामिनेशन असे संबोधले जाते. मग याच्यामध्ये सोर्स ऑफ पाथ काढला जातो, त्यानंतर त्याची हॅश व्हॅल्यू काढली जाते, मेटाडेटा काढला जातो आणि त्यानंतर केलं जातं ते एक्झामिनेशन. ह्याला म्हणतात त्यानंतर सेकंडरी एक्झामिनेशन, यासाठी आपण म्हणतो त्याला टेक्निकल एक्झामिनेशन. आणि त्यानंतर येतो ते म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप चॅटमधील एक्झामिनेशन तपासणे आणि ते असतं पूर्णपणे technical base plus software base.
आता ज्या गोष्टी पाहिला त्या गोष्टी सर्व काही फॉरेन्सिक एक्झामिनेशन करतात. मग याच्यामध्ये हॅश व्हॅल्यू काढणे, त्यानंतर त्याच चॅटमधील आहे का नाही, मोबाईलमधील ते चॅटिंग आहे का नाही हे तपासणे, त्यानंतर जे काही चॅट आहे ते खरोखर आहे की नाही हे तपासणं, ह्या सर्व गोष्टीच्या आधारे कळलं जातं की हे व्हॉट्सअप चॅट आहे का नाही. मग याच्यामध्ये आम्ही काय केलो, त्यामध्ये सुरुवातीला आम्ही पहिला तोच मोबाईलमधून हे चॅटिंग आहे का नाही तपासलो, त्याचा सोर्स ऑफ पाथ काढला, त्यानंतर जी फाईल क्लोन केली होती त्या फाईलचा आम्ही हॅश व्हॅल्यू काढलो, त्यानंतर मेटाडेटा काढलो आणि त्यामधील टेक्निकल ॲनालिसिस केलो. त्यातील काही भाग हे तुमच्यासाठी. तर ह्याच्यावरून आमचा निष्कर्ष असा आला की जे काही व्हॉट्सअप चॅट होतं ते सायंटिफिकली एक्झामिनेशन केल्यावर कळलं की हे योग्य होतं, ओरिजिनल होतं. आता मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं आणि ह्यामध्ये अजून काय काय गोष्टी असायला हव्या होत्या असं तुम्हाला वाटतात, हे मला नक्की तुम्ही सांगा. त्यानंतर आमचा रिपोर्ट पूर्ण झाल्यानंतर आम्ही तो रिपोर्ट पक्षकारांना दिला, पक्षकारांनी तो कोर्टात हजर केला. त्यानंतर कोर्टाने आम्हाला समन्स काढले आणि त्या समन्सला आम्ही हजरसुद्धा राहिलो. त्या समन्समध्ये आम्ही चीप आणि आमची क्रॉससुद्धा झाली. ह्यामध्ये काय काय झालं, ह्या गोष्टी कशा केल्या जातात याचे आपण एक डिटेल व्हिडिओ पुढच्या भागामध्ये नक्की पाहू. तर ह्यावरून तर आम्ही पाहिलो की हे चॅटिंग व्यवस्थित होतं आणि आम्ही दिलो, तर याच्यावरून हे सिद्ध होतं की तुमचा पुरावासुद्धा तुम्ही कोर्टामध्ये देऊ शकता. तुम्हाला काय वाटतं की ही केस स्टडीमधून, हे मला तुम्ही नक्की सांगा. तसेच आम्ही ह्यावरून एवढं सांगू शकतो की तुमच्याकडे असलेले काही पुरावे योग्यरित्या तुम्ही फॉरेन्सिक एक्झामिनेशन केला तर ते कोर्टामध्ये तुम्हाला न्याय देण्यासाठी आणि तुमची बाजू मांडण्यासाठी महत्त्वाचा भाग बनू शकतात. त्या वेगवेगळ्या अनेक केस स्टडीजसाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला वाटतो का की ज्याची कोर्टामध्ये केस चालू आहे आणि त्याला पुरावा महत्त्वाचा आहे, त्याच्याशी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हा केस स्टडी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.